आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
कुरेशी समाजाच्या निर्णयामुळे बोरीच्या बाजारात शेतकरी आर्थिक अडचणीत. महाराष्ट्र राज्यासह परभणी जिल्ह्यातील कुरेशी समाजाने बैल खरेदी न करण्याचा घेतलेल्या सामूहिक निर्णय जिंतूर तालुक्यातील बोरी येथील आठवडी जनावरांच्या बाजारात प्रचंड फटका ठरत आहे. यामुळे शेतकऱ्यांचे बैल विकले जात नसल्याने ते प्रचंड आर्थिक आणि मानसिक अडचणीत सापडले आहे. आठवड्याला सोमवारी भरणाऱ्या बोरीच्या जनावरांचा बाजारात पूर्वी शेकडो बैलांची खरेदी विक्री होत असे. कुरेशी समाज हे मोठे खरेदीदार असून त्यांच्या खरेदीवरच बाजार अवलंबून होता. मात्र अलीकडच्या काळात कुरेशी समाजाने धार्मिक भावना व सामाजिक दबावामुळे बैल खरेदी करण्यास नकार दिला आहे. त्यामुळे बाजारात बैलांची गर्दी असली तरी विक्री मात्र शून्यवत झाली आहे. बैल विकले नाही तर त्याचे पोषण करणे कठीण होत आहे. उत्पन्न नाही आणि खर्च मात्र वाढतोय, असे जिंतूर तालुक्यातील बोरी येथील शेतकरी काशीनाथ मोरे यांनी सांगितले. त्यांनी बाजारात दोन बैलजोडी विक्रीसाठी आणली होते. मात्र दिवसभर थांबूनही कोणतीच चौकशी झाली नाही. परिणामी केवळ आर्थिक नाही, फक्त बैल न विकल्याने होणारा आर्थिक फटका नव्हे तर शेतकऱ्यामध्ये अस्वस्थता, निराशा आणि भविष्याबद्दल अनिश्चिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. अनेक शेतकरी बैल सांभाळण्यास असमर्थ असून विक्रीतून मिळणाऱ्या पैशावरच पुढील शेतीसाठी तयारी करत होते. या प्रश्नाकडे प्रशासन गांभीर्याने पाहत नसल्याने तक्रार अनेक शेतकऱ्यांनी केली आहे. काहीतरी पर्यायी व्यवस्था हवी, किमान शासनाने खरेदी केंद्र सुरू करावे, अशी मागणी शेतकऱ्यांमधून होऊ लागली आहे. कुरेशी समाजाच्या निर्णयामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेवर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. बैल विक्रीवर आधारित असणाऱ्या व्यवहारही याचे परिणाम दिसत आहे. बाजारातील व्यापारी, बैलगाडा चालक, चारा विक्रेते सर्वच घटक यामुळे प्रभावित होत आहे. सोनाली थोरात, मंत्रालय, डायरेक्टर फॉरेन्सिक लॅब, वैज्ञानिक क्लर्कपदी नियुक्त. असे म्हणतात की कोणाचे नशीब कुठे आणि कसे बदलेल सांगता येत नाही. नशीब बदलले की रावाचा रंक व रंकाचा राव व्हायला वेळ लागत नाही. ती मात्र नशिबाला ना मानणारी तरुणी, तथागत बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तत्त्वज्ञानाची प्रेरणा घेतलेली ही तरुणी, नशिबापेक्षा स्वतःच्या परिश्रमावर, कर्तृत्वावर विश्वास ठेवणारी ही तरुणी, एका मजुराच्या घरी जन्म घेणारी, कधी शिक्षणाचीही ऐपत नसलेल्या व दारिद्र्य पाहिलेल्या या तरुणीने परिश्रमाने, स्वतःच्या कर्तृत्वाने आज कुठल्या कुठे पोहोचली आहे. आज ती तरुणी म्हणजे सोनाली सुरेश थोरात. मंत्रालय येथे डायरेक्टर फॉरेन्सिक लॅब वैज्ञानिक क्लर्क म्हणून तिची निवड करण्यात आली. परभणी शहरातील भैयासाहेब आंबेडकर नगर येथील रहिवासी सोनाली थोरात यांची निवड झाल्याबद्दल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास अभिवादन करून ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये भैयासाहेब आंबेडकर नगरातील महिला, पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संभाजी ब्रिगेडसह विविध पुरोगामी संघटनाच्या वतीने आज दिनांक 14 जुलै सोमवार रोजी एकजूट होत संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या भयाड हल्ला आणि कटकारस्थानपूर्वक हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आणि प्रशासनाला निवेदन देण्यात आले. प्रवीण गायकवाड हे मागास, वंचित, शोषित घटकांच्या हक्कासाठी सातत्याने संघर्ष करणारे पुरोगामी विचारांचे नेतृत्व करत आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक सामाजिक आंदोलनांना दिशा मिळाली आहे. अशा नेतृत्वावर झालेल्या हल्ला केवळ त्यांच्यावर नाही, तर पुरोगामी विचारसरणी आणि लोकशाही मूल्यावरच हल्ला आहे, असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. या आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाला कळविण्यात आले आहे की पुरोगामी नेतृत्वावरील हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आणि लोकशाही मूल्यांचे संरक्षण करण्यासाठी यापुढे लढा अधिक तीव्र केला जाईल, असा इशारा देण्यात आला आहे. परभणी तालुक्यातील 117 ग्रामपंचायत सरपंच पदाचे आरक्षण जाहीर. परभणी तालुक्यातील एकूण 117 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे सन 2026 ते 2030 साठीचे आरक्षण सोडत आज दिनांक 14 जुलै सोमवार रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समिती सभागृहात काढण्यात आली. 117 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण काढण्यासाठी तहसीलदार डॉक्टर संदीप राजपुरे यांना प्राधिकृत करण्यात आले होते. नायब तहसीलदार विष्णू पकवाने, नायब तहसीलदार निवडणूक सुनील कांबळे, नायब तहसीलदार डॉक्टर राजकुमार राठोड, सहाय्यक महसूल अधिकारी मदन चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत आरक्षण सोडत काढण्यात आली व आवश्यक त्या ठिकाणी विराट पंकज शहाणे या लहान मुलांच्या हस्ते चिठ्ठी काढून आरक्षण सोडत काढण्यात आली. आरक्षण सोडतीसाठी निवडणूक विभागाचे तांत्रिक सहाय्यक बाळासाहेब साळवे, पठाण वसीम अहमद खान, सय्यद शकील, पंकज शहाणे, आरोग्य अधिकारी संतोष लाटकर व सहशिक्षक मोहम्मद सलाउद्दीन यांनी पुढाकार घेतला. शेवटी तहसीलदार डॉक्टर संदीप राजपुरे यांनी वरील सर्व सरपंच आरक्षण पुन्हा एकदा वाचन करून दाखविण्यात आले.
पावसाने पाठ फिरविल्याने पिके वाचविण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड. मागील 12 ते 15 दिवसापासून मराठवाड्यातील अनेक भागाप्रमाणेच पूर्णा तालुक्यातही पावसाने पाठ फिरविली आहे. या अनिश्चित हवामानामुळे शेतकऱ्यांची चिंता आणखी वाढली आहे. बियाणे पेरून झाले, पण वेळेवर पाऊस न आल्याने उगवलेली कोवळी मोडके रखरखत्या उन्हात तग धरत नसल्याने शेतकऱ्यांना उन्हातान्हात आपल्या बालगोपाळांना हाताशी धरून इवलेसे कापसाचे रोपटे हाताने पाणी घालून जगविण्याची वेळ आली आहे. पूर्णा तालुक्यातील गौर शिवारात उन्हाचा प्रचंड कडाका वाढल्याने शेतकरी प्रचंड चिंताचूर झाला असून शेतकरी कुटुंब आपल्या लेकरासारख्या त्या कोवळ्या मोडक्यांना सांडपाण्याने हातपंपाच्या थेंबा थेंबाची जगवत आहे, असे चित्र पाहावयाला मिळत आहे. उसनवारी करून व्याजाने पैसे काढून हजारो रुपयांच्या बियाण्याची पेरणी केली खरी, परंतु पावसाने ऐन हंगामात पाठ फिरविल्याने खरीप हंगाम हातातून जातो की काय याची चिंता शेतकऱ्यांच्या तोंडावर स्पष्ट दिसत आहे. कारण हे पीक त्यांचं भविष्य आहे, त्यांच्या उदरनिर्वाहाचे साधन आहे. विहिरीत पाणी नाही, विजेचा भरोसा नाही आणि आकाशात ढगाची चाहुली नाही. आता करावे तरी काय हा प्रश्न पडलेला असताना तरीही या शेतकरी कुटुंबाची आशा विझलेली नाही. त्यांच्या कुटुंबातून कष्टातून नव्या उमेदीची पालवी फुटतोय. ते दिवसरात्र प्रयत्न करत आहे. जणू आपल्या मुलाला उन्हातान्हात ताप येईल याकडे दुर्लक्ष करून होईल त्या परीने जीव लावून त्या पिकांची सेवा करत आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्यांचे हाल सुरूच असून शासनाने तातडीने या भागात पाणी योजना राबवावीत अशा मागण्या स्थानिक स्तरावरून होत आहे. जिंतूर तालुक्यातील 136 ग्रामपंचायत सरपंच पदाची आरक्षण जाहीर. परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची अधिसूचना दिनांक 18 जून 2025 अन्वये जिंतूर तालुक्यातील 136 ग्रामपंचायत सरपंच पदाचे आरक्षण आज दिनांक 14 जुलै सोमवार रोजी तहसील कार्यालय जिंतूर येथे काढण्यात आले. त्या बैठकीमध्ये बरेच ग्रामस्थ, सरपंच व इतर व्यक्ती हजर होते. सदरील आरक्षण राजेश सर्वोदे, तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी जिंतूर यांच्या अध्यक्षतेखाली काढण्यात आली. त्यांना सहाय्यक म्हणून HD Munde, नायब तहसीलदार, प्रशांत राखे, प्रभारी नायब तहसीलदार, टाक मॅडम, अव्वल कारकून निवडणूक भारत लव्हाडे, IT assistant Shaikh Mujib Pathan, Mohsin Khan, महसूल व मंडळ अधिकारी व तलाठी तसेच पत्रकार, इतर कर्मचारी उपस्थित होते.
सर्वसाधारण महिला सरपंच पदासाठी एकूण 37 जागा आरक्षित करावयाच्या आहेत. त्यापैकी रोटेशनप्रमाणे वरील 23 आरक्षित झाल्या आहेत. उर्वरित 14 जागा निश्चित करण्यासाठी सर्वसाधारण महिला सरपंच पदासाठी आरक्षित नसलेल्या खालील 51 ग्रामपंचायतच्या चिठ्ठ्या पारदर्शक डब्यामध्ये चिठ्ठीचे वाचन करून टाकण्यात आल्या. 51पैकी 14 चिठ्ठ्या आयशा खानम नझीर खान पठाण या 4 वर्षीय चिमुकलीच्या हस्ते डब्यातून एक एक चिठ्ठी काढण्यात येऊन प्रत्येक निघालेल्या चिठ्ठ्याचे वाचन करण्यात आलेले असून खालीलप्रमाणे ग्रामपंचायती सर्वसाधारण महिला सरपंच पदासाठी चिठ्ठ्याद्वारे आरक्षित करण्यात आलेल्या आहेत.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.